मला ने ना मम्मी प्लीज.
मम्मी नाही यायची.
का न्यायचं नाही मम्मीला?
मला बायची.
टमाटर आता खाल्लं, मग चिकन कधी खाणार? होय रे, कोमी कधी खाणार मग? चाऊ, भूक लागली तुला? हां, झोपी आले बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 8:30 वाजले. तर आमचा ब्लॉग आता चालू होते बघा. आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे बघा. चाऊ पण आमची आवड रेडी झालेली आहे. ती लय उतावळी झालेली आहे, तिला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं, महागे लागलेले वेळ झाले. हे बघा, आवरून बिवरून बसलेली. माझा टी शर्ट थोडा वेळपूर्वी घातला होता, आता काढला. काय रे शाहू, तुला यायचं बाहेर बाळा? हां,
मम्मी नको.
मला पण यायचंय.
मम्मीला का नको?
No no no.
No no no, बघितलं का, मम्मीला नको म्हणते.
मला पण यायचंय मम्मी. बघा कशी शांत बस.
का रे, ए मम्मीला का नको?
बघितलं का, मला तिथं बस, बेडवर बस म्हणते शांत.
बरं, आपण तुझं का जाऊ? आपण दोघं जायचं.
मला ने ना मम्मी प्लीज.
मम्मी नाही यायची.
का न्यायचं नाही मम्मीला?
मला बायची माहिती बोला बसायची.
तिला पुढं बसायचंय ना, त्यामुळे मम्मीला नाही न्यायचं म्हणते.
मग मम्मीला आपण महाग पण बसू शकतो ना.
मी काय पुढं बसते काय? मी मागं बसते.
महाग बसन मम्मी. हां बघा मित्रांनो, मम्मीला नको म्हणते मम्मी.
मला ने ना, मला ने ना, मला मग गाडीवर यायचंय.
नाही.
अरे मम्मीला पण घेऊन जाऊ आपण.
घेऊन जा.
हां
घेऊन जा. मम्मी.
तर चाललं बघा जरा बाहेर शाहूला घेऊन, जरा भाजीला वगैरे घेऊन यावं म्हटलं. काय आता तू भाजीला काय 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 करायचं भाजीला?
काय मी म्हणते कढी बनवू आपण, आता काय करू सांगा ना.
मग काय बनवलं तू सांग.
तू म्हणतो ना बिर्याणी खायची, तर बनवू बिर्याणी.
बिर्याणी बनवली?
हां, चिकन तर बघू जाऊ.
बरं ठीक आहे, चला.
हां.
मग आता तू काय वाटले भात? मग भात कशाला लावलं? भात वगैरे लावला का?
मग हा, मग कढी बनवायची होती ना, मग मी भात आणि मिरची वाटून ठेवली ही कढी बनवण्यासाठी असं.
बरं ठीक आहे, चला. बिर्याणी मागायची मित्रांनो, तर चालू आहे आता आम्ही. घे पिशी वगैरे घे, चल शाहू येऊ जाऊन परत येतो बाहेर जाऊन. आता मागाशी बाहेर गेलो आम्ही, आता परत मूड झाला.
नाही.
चाव मारायला लागले आम्हाला चिकन खायचं, मला चिकन खायचं. चिकन खायचं. काय झालं बाबा बघू हाताला, तिच्या हाताचे सालपडे निघायला लागलेत बघा. कमेंटमध्ये सांगा काय उपाय आहे का त्याला. सकाळी लई साल निघत होते, नवीन कातडे यायला लागले वाटतं.
पप्पीच्या.
चला आता निघाले.
बाय शाहू,
मम्मीला नाही का
नाही.
मला ने ना.
कोबी आणायची ना आपल्याला? मम्मी म्हणा चल.
ये चल.
उरकू का मग मी?
हा पिशी घे म्हणा,
पिशी घे.
हा काय
पिशी वगैरे घे, पिशी घे,
पिशी घे.
पिशवी घेऊ?
चल. हा चल
पिशवी का पिशवी?
हा.
चल.
आता इथे चिकन घ्यायला आलोय आम्ही. तो चिकन कापतोय तिथं.
मित्रांनो, आले बघा आताच घरी. काय आणलं आपण आता येताना? काय आणलं येताना? हा, कोंबडी आणली बघा. चावला आमची कोंबडी खायची ना. आलो आता घरी. आता लाव चालू आहे बघा. आता चिकन वगैरे धुणं चालू आहे आईंचं. हा, तू खाणार आहे ना? आईला किटीला बघितलं काय म्हणते?
काय?
आईला किटीला
काय?
कोंबडी.
भाऊ, ती पाण्याची बाटली टाक की ह्याच्यात.
टाकतो. काय किटीचं काय चाललंय?
ते पायाचं नको
तू आता काय भाकरी करते इथं?
हा, मी भाकरी करते.
तर भाकरी करायला चालू आहे. चाऊचं काय? टमाटा. टमाटा आता खाल्लं, मग चिकन कधी खाणार? होय रे, कोमी कधी खाणार मग? हां, होय रे, कोमी कधी खाणार मग? कांदा चिरते काय?
ते ताट द्यायचं तुम्हाला ते घे.
तर मित्रांनो बघा, आता जेवायची तयारी चालू आहे. जेवण वगैरे आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. चावलं पण आमची झोप आलेली आहे. आज जेवायला जरा उशीर झालेला आहे. तर आता 10, 10:30 वाजलेत बघा. काय, स्वयंपाक वगैरे झाला आहे.
थांब जरा हे ए, थांब, हे पण जरा.
चिकनची भाजी वगैरे.
हे पण दे बाबा, हे पण दे. थांब.
भात नाही, पहिली भाजी.
तर या सर्वांनी जेवायला. चाऊ, भूक लागली तुला? हा, झोपी आले बघा. लय उशीर झाला ना आज, झोपे उशीर झाला त्याला. घे घे. बसू का आता? मी कुठे बसू?
बस इकडं, इकडं बस.
किटीला दिलं कॅटफूड? होय.
हा, ती सारखी टॉच करते खाता पिता.
होय किटे.
मरू दे.
चांगली झाली भाजी, एक नंबर चांगली झाली. मस्त झाली रे भाजी, एक नंबर झाली भाजी. तर मित्रांनो, चला आता जेवण वगैरे झाले बघा. आता निवांत बसलोय. आता संध्याकाळचे 12, 12:15 वाजलेले आहेत. उशीर झाला आज. तर चालू आहे बघा आवरावरी. चाव काय आमची अजून झोपली नाही आहे. उशिरापर्यंत झाले जागीच आहे. ठीक आहे. उशीर झाला आज लय जेवायला.
हा ना.
किती दिलं खायला?
दिलं तिला, दिलं तिने खाल्लं नाही तिने.
बघा, अजून चाव जागीच आहे. काय रे, झोपायचं नाही का तुला? अरे चाला येतो का आमच्या सगळं बाहेर?
हो.
चाला येतो आता? हो म्हणून बघा.
हो म्हणा.
नो बघा, नेवर नो म्हणते. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झाले बघा. आता जरा चक्कर मारू म्हटलं, एक राऊंड मारून यावं.
काय काय?
थोडं चालव म्हटलं आता.
उचलून ना बाळा.
उचलून नाही घ्यायचं बा, चालायचं तुला.
नाही तर चल मग झोपायला. उचलून घ्यायचं, उचलून घेतलं मला चालता येत नाही.
उचलून घे बनती बघा.
उचलून घेऊ, चल हाताला पकडून चाल.
झोप आली तिला आता, उशीर झाला ना झोपायले.
उचलून.
दमलं होय?
हा.
का?
तिला घेऊन चालू.
दोनच राऊंड मारले बघा, लगेच दमले. शाहू, तू चल माझ्या संग. बरे, झोप आलेली आहे त्याला. चल ना तू, ए ये माझ्या संग. तर मित्रांनो बघा, आता आलो जरा चालून वगैरे, जेवण वगैरे केलं तर जरा चालावर गेलो, तास दीड तास चावलो जरा. चाव पण लय वेळ चालत होती आणि काय तिला लवकर झोप पण लागा ना. म्हटलं चला तर चला आता व्हिडिओ. मित्रांनो, आलो आता घरी, घरात आलो आता, व्हिडिओ करू एंड. आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.